नमस्कार मित्रांनो मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो पाहितलं हो। मित्रा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधी करावी आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री होय मित्रांनो हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कधी करावी आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री हा सवाल तुमच्या मनातला आहे हा सवाल माझ्या मनातला आहे आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे कि अखेर कधी करावी आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री कि ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल शंभर टक्के फायदा या प्रश्नाचा चूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहावा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो तर बघा मित्रांनो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधी करावी आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री की ज्यामुळे आपल्या सर्वांचा होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे या सर्वांचा परिणाम सोयाबीनच्या भावावरती कसा होणार यामुळे सोयाबीनचा भाव भविष्यात वाढणार किंवा घटणार जोपर्यंत या प्रश्नांची उत्तरे घेतली जाणार नाही तोपर्यंत आपल्या लक्षातच येणार नाही की सोयाबीनची विक्री करावी कधी मग आता सोयाबीनची विक्री कधी करावी या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी सुरुवातीला बघूयात आंतरराष्ट्रीय बाजाराचं परिदृश्य आंतरराष्ट्रीय बाजार चा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या सोयाबीनचा सा भाव साडे अकरा ते बारा डॉलर दरम्यान आहे आहे वर्षाच्या स्तरावरती सध्या सोयाबीनचा बाजारभाव पण यंदाच्या सोयाबीन सोया तेल सोयाबीन यांचं उत्पादन प्रचंड वाढणार आहे यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये अलीकडच्या कालावधीमध्ये म्हणजे नजीकच्या भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्यास शक्यता दिसत नाही याचा अर्थ देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा सोयाबीनच्या भावाच्या वाढीसाठी जागतिक बाजारातून काही अनुकूल परिस्थिती येण्याची शक्यता दिसत नाही आता देशांतर्गत बाजाराचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव चार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान आहे ही सुद्धा भाव पातळी साडेतीन वर्षाच्या निचांक स्तरावरती दिसत आहे आणि इथं सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की इथं सोयाबीनचा भाव खाली जाण्याची शक्यता नाही पण देशामध्ये मोहरीची आवक वाढली खाद्यतेलाचा विक्रमी विक्रमी आहे निवडणूक आहेत म्हणजे निवडणुका संपेपर्यंत तर प्रचंड तेजी येणार नाही पण एक गोष्ट चांगली की पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची जी विक्री घटणार आहे त्यामुळे मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन शंभर दोनशे तेजी येऊ हो शकते यामुळे भाव चार हजार सहाशे पार होणार आणि पंधरा एप्रिल नंतर चार हजार सहाशे पार भाव गेला की इथं पन्नास टक्के सोयाबीनची विक्री करा आणि बाकी पन्नास टक्के सोयाबीन काम करा ना दोनशे तेजीसाठी रोखून धरा त्यामुळे होईल आपला सर्वांचा शंभर टक्के फायदा कारण भविष्यात सोयाबीनच्या भावात काही प्रचंड तेजी येणार नाही आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा सामान्य कास्ताकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बिल ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप -खो आभार